नमस्कार सगळ्यांना, studio sanjeevaiमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. मी चालले माझ्या मामाच्या गावाला, म्हणजे मी गोव्याला चालले आहे. आणि फक्त मामाच्या गावाला नाही तर गोव्यामध्ये चार लग्न आहेत, ती चार लग्न मला अटेंड करायची आहेत. तिथे माझी उपस्थिती खूप आवश्यक आहे, म्हणून मी आज बसले आहे एका प्रायव्हेट बसमध्ये आणि चालले गोव्याला. आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडलेली आहे आणि मी गोव्यात पोचले आहे म्हापशाला. म्हापशाहून मी आता जाणार डिचोलीला माझ्या बहिणीच्या घरी, तिथे फ्रेश होणार आणि तिथून मग मी, माझी बहीण, माझी भाचवंड आणि माझ्या बहिणीची पुतण्या असे सगळे आम्ही जाणार आहोत माझ्या मामाच्या घरी. माझ्या मामाच्या घरी आज माझ्या मामाच्या नातीचा ग्रहमख आहे, त्यानुसार आता आम्ही जाणार आहोत मामाच्या घरी माझ्या बहिणीच्या गाडीने. आणि मी तुम्हाला माझ्या मामाचं गाव दाखवते. खरंच खूप सुंदर गाव आहे. मला लहानपणापासून माझ्या मामाच्या या गावाला जायला आवडतं, कारण माझ्या मामाचं गाव ना नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे आणि नारळी पोफळीच्या बागा तर आहेतच आहेत, याशिवाय काजूची पण रानं आहेत. म्हणजे माझ्या मामाचंच नाही तर माझे चुलत मामा, म्हणजे असे बरेच चुलत मामा आहेत माझे बरं का, तीन चार चुलत मामा, नंतर माझे सख्खे मामा दोन होते, तर त्या दोन्ही मामांच्या बागा आणि प्रत्येकाची नारळी पोफळीची बाग तर आहेच आहे, शिवाय प्रत्येकाचं काजूचं रानसुद्धा आहे. आणि हे गाव आहे ना अत्यंत खेड्यात वसलेलं आहे, चारी बाजूनी डोंगर आणि मध्ये गाव असं हे गाव आहे. आणि निसर्गाने या गावाला भरभरून दिलेलं आहे. इथल्या पाण्याची चव तर इतकी गोड आहे की काही विचारूच नका. आणि खरं सांगायचं ना, मला इथे का जायला आवडतं माहिती आहे का? या नारळी पोफळीच्या बागात ना जे पाणी येतं पाटाचं, त्या पाटाच्या पाण्यात मला लहानपणी खूप खेळायला आवडायचं. म्हणून मी आईबरोबर कायम या गावाला आईबरोबर जायची. आणि जेव्हा मी मोठी झाले तेव्हा मी एकटीच बसमध्ये बसून माझ्या मामाच्या गावाला जायची. आज तुम्हाला मी ते सगळं दाखवणार आहे, तर पुढे बघत राहा कसं कसं आपण जाणार आहोत, कुठे कुठे जाणार आहोत, सगळं दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, आता आम्ही मामाच्या गावाला जायच्या रस्त्यावरनं जात आहोत. आता इथे पुढे आम्हाला थोड्या वेळाने नदी लागेल, तर ती नदी पण तुम्हाला दाखवते. या नदीचं नाव काय आहे माहिती आहे का? रगाडा नदी. आणि माझ्या मामाच्या गावाचं नाव आहे पैकूळ. हे आत्ता इथे तुम्हाला हे जे दिसतंय ना बाजूने ही घरं वगैरे, हे आधी काहीही नव्हतं बरं का. आमच्या लहानपणी इथे सगळीकडे जंगल होतं आणि आता इथे इतकी घरं झालेली आहेत की काय विचारू नका. लोकांनी जंगलं तोडून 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 घरं बांधलेली आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की न-, मी नक्की खेड्यातच चालले का शहरात चालले. हे बघा, आता नदी येईल बरं का, पूल सुरू झाला नदीवरचा.
ही बघा आली रगाडा नदी. ही रगाडा नदी माझ्या मामाच्या गावाच्या बाहेरून वाहते. म्हणजे गावात शिरताना आधी नदी लागतेच लागते, शिवाय मामाच्या ज्या नारळी पोफळीची जी बाग आहे ना, त्या बागेच्या खालीसुद्धा ही नदी आहे. म्हणजे ती तिथूनच वाहत वाहत इथपर्यंत येते. तर आम्ही लहान असताना नदीवर जायचो आणि नदीत खेळायचो आणि तिथे छोट्या छोट्या होड्या असायच्या. त्या होड्यात बसून आम्ही जवळपास जरा त्या नदीतनं फिरून यायचो. अशी ती गंमत त्यावेळेला होती. आता होड्या काही राहिलेल्या नाही आहेत, परंतु जर शक्य झालं तर मी तुम्हाला नंतर मग तिकडनं पण ही नदी दाखवायचा प्रयत्न करेन. ते शक्य होणं थोडंसं कठीणच आहे, कारण आज आम्ही चाललोय ग्रहमखाला, म्हणजे हळदीचा पण कार्यक्रम आहे तिथे. तर या सगळ्या गडबडीत जर शक्य झालं तर मी नदीवर तुम्हाला नक्कीच नेईन, परंतु जर नाहीच शक्य झालं तर मी तुम्हाला माझ्या मामाच्या गावाला जो पा जे पाटाचं पाणी येतं ना, त्या पाटात ते पाटाचं पाणी कुठून येतं आणि ते कशासाठी तो पाट तिथे बनवलेला आहे हे मी तुम्हाला पुढे नक्कीच दाखवते. हे बघा, आता आम्ही इथे पोचलोय, तर इथून उजव्या बाजूला वर गेलं ना की माझ्या मावशीचं गाव पण लागतं. पण आज आम्ही मावशीकडे जाणार नाही आहोत, आज आम्ही मामाकडेच जाणार आहोत. हे बघा, आलो आम्ही मामाच्या घराजवळ पोचलो. आता तुम्हाला मी लग्न घर दाखवते. हे बघा, हे माझ्या मामाचं घर आणि हे लग्न घर आहे. आज माझ्या मामाच्या नातीचं लग्न आहे. हे माझ्या धाकट्या मामाचं घर आहे आणि इथून हे बघा, हे समोर दिसतंय ना, हे माझ्या मोठ्या मामाचं घर आहे. तर आता आम्ही गाडीतून उतरून लग्न घरात चाललोय. ही बघा, ही नवरी मुलगी आहे. आज हिचा हळदीचा कार्यक्रम आहे. हळदीचा कार्यक्रम झाला, आम्ही जेवलो आणि त्यानंतर मग आम्ही मामाची बाग बघायला निघालो. तर सगळ्या मामांची म्हणजे माझ्या सख्ख्या मामांच्या, माझ्या चुलत मामांच्या, सगळ्यांच्या बागा पार करत करत आता आम्ही चाललोय तळीवर. म्हणजे वरती एक तळं आहे. तर आधीचे लोक काय करायचे माहिती आहे का, ह्या तळ्याचं पाणी म्हणजे दुसऱ्या दिवशी जर बाग शिंपायची असेल तर ह्या तळ्याचं पाणी तुंबवून ठेवायचं आदल्या दिवशी जाऊन आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी सोडायचं आणि पाटाने ते पाणी खाली आणायचं. खाली आणल्यानंतर स्वतःच्या बागेत ते, हे बघा हा पाट बघू शकता तुम्ही, तर ते पाणी खाली आलं ना की त्याच्यामध्ये गोठ्यातलं शेण सगळं मिसळायचं. गोठ्यातलं शेण हळूहळू थोडं थोडं मिसळत जायचं, म्हणजे ते पाणी हळूहळू खाली बागेत जातं. आणि प्रत्येक बागेच्या म्हणजे त्या पोफळीच्या बांधावर ज- पाणी शिंपण्यासाठी घरातले काही लोक असायचे. म्हणजे त्यावेळेला माझे मामा किंवा कधीतरी माझी आई गेली तर आई, माझी मामी, माझ्या मामांची मुलं असे थांबायचे आणि त्या पाटाचं पाणी त्या प्रत्येक बा दोन्ही बाजूनी वळवून ते एक लाकडी एक असं शिंपण्यासाठी एक साधन होतं, त्याला आमच्याकडे कल्लं म्हणतात. तुमच्याकडे जर असं काही असेल तर तुम्ही काय म्हणता हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आमच्याकडे त्याला करलं म्हणतात आणि त्या करल्याने या सगळ्या नारळी पोफळीच्या बागांना पाणी शिंपलं जायचं त्यावेळेला. परंतु आता एवढे कष्ट घ्यायला कुणीही तयार नाहीत, म्हणून सगळ्यांनी काय केलंय की खाली नदी आहे तर नदीवर पंप बसवले, त्या पंपाचं पाणी आपल्या कुळागरात म्हणतो आम्ही, म्हणजे नारळ नारळी पोफळीच्या बागेत आणलंय आणि तिथे स्प्रिंकलर बसवून नारळी पोफळीच्या बा बागांना पाणी स्प्रिंकल केलं जातं.
आणि तो पाट असा मध्ये मध्ये फुटला ना की पाणी असं हे सगळं बाहेर येतं, मग तिकडून जाता येत नाही, चिखल होतो. म्हणून ज्या वाळलेल्या पोफळी असतात त्या अशा खाली घालतात आणि त्याच्यावरनं पुढे चालत जाता येतं. आणि हे काय आहे माहिती आहे का? हे आहे इलेक्ट्रिक कुंपण. म्हणजे रात्रीच्या वेळेला चोऱ्या करायला लोकं येतात, त्या लोकांना अटकाव करण्यासाठी म्हणून हे कुंपण तारेचं इथे करतात आणि ह्याला इलेक्ट्रिक करंट रात्रीच्या वेळेला फक्त देऊन ठेवतात. ते पार करून सुद्धा आता आम्ही निघालोय. आता हा मागणं येणारा हा माझा मामे भाऊ आहे, तर तो आम्हाला सांगतोय की कशासाठी हे कुंपण केलं जातं. तर मी त्याला तेच विचारत होते की अरे असं रात्रीचं कुणी आलं तर मग नाही, ते येऊ नयेत म्हणूनच ते केलेलं आहे आणि लोकांना आधीच सांगून ठेवलेलं असतं की इथे ही तार म्हणजे याला करंट दिलेला आहे तर इकडून कुणीही जाऊ नका. तर अशा पद्धतीने ते पार करून आता आम्ही हळूहळू पुढे जातोय या बागेतनं आणि आता पुढे बघू काय होतंय ते. तो म्हणत होता की पुढे पण पाट फुटलेला आहे, तर तिथे आता कसं तुम्ही क्रॉस करताय बघा. तर असा आमचं बोलणं चालू होतं आणि तसंच बोलत बोलत आम्ही चाललो तर मला मध्येच हे एक मिळालं. हे ना पोफळीचं जे झाड असतं ना त्याला सगळ्यात टोकाला हे असं उगवतं, याला आमच्याकडे भाटी म्हणतात. किंवा तुम्हाला हे माहिती आहे की नाही हेही मला माहिती नाही. हे बघा आता सुपारी काढणीचे दिवस आलेले आहेत आणि माझ्या चुलत मामाच्या बागेत ही एवढी सगळी सुपारी काढून ठेवलेली आहे. याला आमच्याकडे बेडे म्हणतात, म्हणजे ही ओली सुपारी, याला बेडे असं संबोधलं जातं. तर ही अशी गोळा करून ठेवतात आणि नंतर मग स्वतःच्या अंगणात ती वाळवून सोलून मग ती बाजारात विक्रीसाठी नेली जाते. आधी विळीवर ही सुपारी सोलली जायची, आता सुपारी सोलणी यंत्र वापरून हे लोक ही सुपारी सोलतात.
आणि आत्ता काय झालं माहिती आहे का, तो पाट त्यांनी तसाच ठेवलेला आहे. तर त्या पाटाचं जे पाणी आहे तो मध्ये कुठेतरी पाट फुटलाय आणि ते पाणी हे बघा हे इथे सगळीकडे पसरलंय, त्यामुळे इथून जाणं थोडंसं कठीण होऊन जातं. आणि हे बघा हा माझा मामे भाऊ आहे, तर तो आम्हाला सांगतोय की
की पाट फुटलेला आहे अगं, आपण आता खालून जाऊया.
आता इथून आम्ही सरळ पुढे पुढे वर जाणार आहोत आणि मी तुम्हाला ती तळी म्हणजे ते तळं दाखवते जिथे पाणी साठवून ठेवलं जातं आणि नंतर मग जेव्हा शिंपायचं असेल त्यावेळेला ते पाणी पाटाने खाली सोडलं जातं. आता मात्र कुणीही या पाटाच्या पाण्याने आपली बाग शिंपत नाही, त्यामुळे हे पाटाचं पाणी चोवीस तास वाहत असतं. आणि इथे ना या म्हणजे माझ्या मामाच्या घरी एक वेगळीच भाषा बोलली जाते, ज्याला आम्ही भटी भाषा असं म्हणतो. तर गोव्यातले जे ब्राह्मण लोक आहेत ते बऱ्यापैकी ही भाषा बोलतात. मला पण ही भाषा खूप फ्लुएंटली बोलता येते. तर मी तुम्हाला मध्ये छोटंसं एक क्लिप दाखवेन आम्ही बोलतोय त्या भाषेचं. तर आता तुम्हाला मी तळ्यापर्यंत नेते. आणि अजून एक खूप छान बघण्यासारखी गोष्ट आहे म्हणजे त्या तळ्याच्याच बाजूला एक आहे धबधबा, अगदी छोटासा धबधबा आहे. तर तो धबधबा पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ही बघा, मग मी आणि माझा भाचा असं आम्ही दोघंही या पाण्यातनं चालत चालत गेलो. आमच्या बूट आणि चपला भिजणार होते तरी पण आम्हाला तिकडूनच जायचं होतं म्हणून आम्ही गेलो. आणि बाकीचे लोक मात्र खाली बागेत उतरले आणि मग तिकडनं ते पुन्हा त्या तळीपाशी आले. तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर बाग दिसते. बघा ना, सगळीकडे हिरवगार आणि हे बघा खूप छान आणि शांत आणि गार गार वाटतंय इथे आता.
तर आता आम्ही जवळपास त्या मोठ्या तळ्याच्या जवळपास आलेलो आहोत. आणि आता इथे बघा, मी आता पाटाच्या पाण्यात उतरून हे पाणी मनसोक्त पिऊन घेणार आहे. हे झुळझुळ वाहणारं पाटाचं पाणी बघितल्यानंतर मला खरंच राहवलं नाही. मला असं वाटलं की लहानपणी जसं मी या पाटाच्या पाण्यात आंघोळ करायचे तर तशीच आंघोळ आता पण करावी, पण ते आता काही शक्य नव्हतं. म्हणून नंतर मी काय केलं माहिती आहे का, त्या पाटाच्या पाण्यात मी स्वच्छ तोंड धुतलं आणि अगदी ओंजळ भरून भरून, म्हणजे असं तीन चार वेळा ओंजळ भरून भरून ते पाणी मी मनसोक्त पिऊन घेतलं. कारण बऱ्याच वर्षांनी मी मामाच्या गावाला आले होते आणि अशी संधी मला पुन्हा मिळणं खरंच शक्य नव्हतं. माझा भाचा गेला वर, त्याच्या हातात दिला मोबाईल आणि त्याला म्हटलं मी आता इथे पाणी पिते, तू माझा व्हिडिओ काढ. हे बघा किती छान झुळझुळ वाहणारं आणि स्वच्छ निर्मळ पाणी आहे. हे बघा इथे मी छान तोंड धुतलं आणि भरपूर पाणी प्याले. मस्त गारगार पाणी तोंडावर घेतल्यानंतर इतकं फ्रेश वाटतं ना की काय विचारू नका. हे बघा वरच्या बाजूला तुम्हाला इथे काजूचे मळे पण दिसत असतील, पण आता काजू लागलेले नसतात इथे, त्यामुळे उन्हाळ्यात जर काजूचे काजूचे मळे बघायचे असतील ना तर उन्हाळ्यात यायचं गोव्याला, म्हणजे काजूचे मळे तुम्हाला बघायला मिळतात. आणि इथे पाणी पिऊन नंतर आम्ही आता त्या झऱ्यावर चाललोय. झरा म्हणजे मी तुम्हाला म्हटलं ना छोटासा ध, हे बघा हे हे ते तळं आहे आणि या तळ्याच्या थोडंसं पुढे, या तळ्याच्या काठावरनं गेलं की तिथे पुढे तो धबधबा छोटासा म्हणू शकता किंवा एक झरा म्हणू शकता. तर इथून आता कडेकडेने आम्ही जाणार आहोत तो धबधबा बघायला. हे बघा हे तळं मी तुम्हाला चारही बाजूनी दाखवते, किती सुंदर छान असं मेंटेन केलेलं आहे हे, म्हणजे हे बांधून काढलेलं आहे. पण आता काय होतं माहिती आहे का, याच्यामध्ये हे वापरात नसल्यामुळे भरपूर शेवाळं साठलेलं असतं. हे बघा इथे आला हा धबधबा, आता दाखवते तुम्हाला, एकच मिनिट थांबा. हे बघा हा छोटासा धबधबा आहे. खरं तर ना इथे हे खाली खूप खोल होतं आणि इथे पायऱ्या होत्या. जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा मे महिन्यात आलो की आम्ही सगळं म्हणजे अंग धुवायचे कपडे, आंघोळीचे कपडे सगळं घेऊन आम्ही इथे यायचो आणि इथे कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर या धबधब्याखाली आम्ही आंघोळ करायचो. पण त्यावेळेला हा खूप उंच होता. आता हा वापरात नसल्यामुळे इथे सगळं पावसाने ओघळून पा पावसाच्या दिवसात वरची डोंगरातली सगळी माती इथे ओघळून आलेली आहे आणि हा बऱ्यापैकी आता पूर्ण हा झरा आता बुजलेलं आहे, त्यामुळे हे पाणी आता जास्त उंचावरून नाही तर अगदी हाताच्या अंतरावरूनच हे पाणी पडताना तुम तुम्हाला दिसतंय. पण हा बघा, हा नॅचरल सोर्स आहे पाण्याचा. हे इतकं निर्मळ आणि शुद्ध पाणी आहे ना की काय विचारूच नका. तर अशा प्रकारे आम्ही आता ते त्या झऱ्यावरून आणि त्या तळ्यावरून आम्ही हळूहळू परतीच्या मार्गाला लागलो. म्हणजे गेलो होतो तसेच त्याच कुळागरातून आम्ही आता परत आलो.
सुपारीच्या झाडाला सुपारी कशी लागते ती मी तुम्हाला एक झलक दाखवते. हे बघा, इथे सुपारी लागते सुपारीच्या झाडाला आणि ती नंतर काढतात. हे पोफळीच्या झाडाचं पान आहे, म्हणजे सुपारीच्या झाडाचं पान आहे. याला आमच्याकडे पोवली म्हणतात आणि या पोवलीचा उपयोग आमच्याकडे घरातली शेणाची जमीन सारवण्यासाठी केला जातो. याचे तुकडे करून आम्ही शेणाची जमीन सारवतो.
आणि आता पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की जो पाट आहे ना तो खाली जेव्हा आमच्या घरापाशी पोचेल तर तिथे पैंडा बांधलेला आहे. म्हणजे त्या पैंड्याचा उपयोग थोडक्यात बादलीसारखा केला जायचा. म्हणजे गरम पाणी त्याच्यात ओतायचं आणि त्याच्यामध्ये ते पाटाचं पाणी गार पडायचं आणि तो पाटाचं पाणी आपल्याला हवं तितकं मिळाल्यानंतर त्या तो जो पाईप असायचा ना पाटाचं पाणी यायचा तर त्याला फडक्याचा बोळा लावायचा, म्हणजे ते पाणी थोड्या वेळापुरतं बंद व्हायचं. तर तशी पण आंघोळ तिथे केली जायची. तर ते पण आता मी तुम्हाला दाखवते. आणि आता तुम्हाला मी दाखवते, हा बघा, हा एक पैंडा आहे आणि त्याचप्रमाणे इथे हा एक पेंडा आहे. आता इथे हे सगळं पडून गेलंय, म्हणजे आता हे वापरातच नसल्यामुळे ना या भिंतीसुद्धा आता पडलेल्या आहेत. आणि इथे एक आमचं आधी खूप मोठं असं जुनं घर होतं आमचं, म्हणजे माझ्या सगळ्या मामांचं मिळून एकत्र जुनं घर होतं. आणि त्या जुन्या घरात म्हणजे ते चौपेटीचं घर म्हणतात, म्हणजे मध्ये अंगण आणि चारी बाजूनी खोल्या. तर अशा घरात माझे पाच मामा राहत होते आणि प्रत्येकाच्या दोन दोन तीन तीन खोल्या वेगळ्या होत्या.
आता शेवटच्या टप्प्यात माझ्या आजोबांनी बांधलेलं औदुंबराचं पेड म्हणजे औदुंबराचा पार. या दत्तात्रेयांना नमस्कार करून माझा हा व्हिडिओ आवरता घेते. तर माझ्या मामाचं गाव तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर आवडलं असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.